तुम्हाला सुद्धा असं वाटतं का की कुठे ना कुठेतरी हृदयविकाराचा धोका हा टाळणं आणि तो कमी करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी मला खरंच काही महत्त्वाची माहिती मिळाली पाहिजे? नमस्कार, मी Divya Sanglikar आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनेलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की हृदयाचं आरोग्य जर का आपल्याला सुधारायचं असेल तर आज जे हे 7 असे खाद्यपदार्थ मी सांगणार आहे जे रोजच्या रोज तुमच्या डाएटमध्ये असतील, तुमच्या रुटीनमध्ये असतील तर तुम्ही 100% तुमचं हृदय जे आहे ते फिट करू शकता आणि हृदयविकाराचे जे धोके आहेत ते अगदी भरपूर प्रमाणामध्ये टाळू शकता, कमी करू शकता. सो ह्या सगळ्या टिप्स तर मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. नेहमीप्रमाणे जर का तुम्ही अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा आणि ही सगळी माहिती जी आम्ही तुमच्यापर्यंत मोफत उपलब्ध करून देतो त्यासाठी छोटासा सपोर्ट तुम्हाला करायचा असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. दरमहा फक्त 29 रुपये भरून तुम्ही आमच्या या मोफत कार्याला एक छोटासा हातभार लावू शकता. मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की हृदयाचं आरोग्य किंवा heartdisease म्हटल्यानंतर तुमच्यासुद्धा मनामध्ये थोडीशी चिंता निर्माण होते का? मग ती स्वतःच्या आरोग्याविषयी असू दे किंवा आपल्या घरातल्या प्रियजनांबद्दल असू दे किंवा फॅमिली मेंबर्सबद्दल असू दे किंवा आपल्या फ्रेंड्सबद्दल असू दे. तुम्हाला सुद्धा असं वाटतं का की कुठे ना कुठेतरी हृदयविकाराचा धोका हा टाळणं आणि तो कमी करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी मला खरंच काही महत्त्वाची माहिती मिळाली पाहिजे? खालती कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण की तुमचे कमेंट्स आणि तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला आम्हाला नेहमीच आवडतं. आता हार्ट हेल्थ आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दिवसेंदिवस भारतामध्ये म्हणजे हे खूप महत्त्वाचं कारण आहे कार्डियाक हेल्थ किंवा हार्ट हेल्थ, ह्याच्यामुळे खूप सगळ्या लोकांना प्रॉब्लेम्स होतात, मृत्यू होतात आणि सडन गोष्टी काही काही वेळेला घडतात, राईट? सो त्या टाळायच्या असतील तर आपल्या हातामध्ये ज्या गोष्टी आहेत ज्या आपण कंट्रोल करू शकतो त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. आणि त्यातलाच महत्त्वाचा विषय किंवा महत्त्वाचा घटक म्हणजे आपला आहार आणि त्या आहारात असे कोणते खाद्यपदार्थ असले पाहिजेत जे आपलं हार्ट मजबूत करायला आपल्याला मदत करू शकतात. सो सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ किंवा रोज आपण खावा असे जी गोष्ट आहे ती म्हणजे अक्रोड आणि बदाम. आपल्याला माहिती आहे की अक्रोड आणि बदाम हे आपल्या हार्ट हेल्थसाठी खूप महत्त्वाचे असतात आणि रोज किमान आपण एक अक्रोड किंवा 3 ते 4 बदाम खाल्ले तर त्याच्यातनं मिळणारं जे ओमेगा-3 फॅटी ॲसिड आहे ते आपल्या आर्टरीजना स्ट्रॉंग ठेवतं. प्लाक फॉर्मेशन किंवा आर्टरीज ब्लॉक होण्याची जी प्रक्रिया असते ती प्रिव्हेंट करण्याचं काम करतं. त्यामुळे न विसरता घरामध्ये सगळ्यांना रोज एक अक्रोड किंवा 3-4 बदाम नक्की खायला द्या. मग ते आता तुम्ही भिजवून खा किंवा तसेच खा किंवा कधी त्याची पूड करून दुधामधनं घ्या, तुमच्यावरती आहे तुम्हाला कसं आवडतं ते किंवा तुमचे काय प्रेफरन्सेस आहेत, पण नक्की अक्रोड किंवा बदाम खाण्यामुळे हार्ट मजबूत होण्यासाठी नक्की मदत मिळते.
दुसरी गोष्ट जी अत्यंत सोपी आहे आणि आपल्याला इझिली करता येईल ती म्हणजे हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्या आपल्या हार्टसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. का? कारण की त्याच्यातनं मिळणारे vitamins, minerals, majorly vitamin K जे आहे, त्याच्यानंतर म्हणजे व्हिटॅमिन के जे आहे ते आपल्या आर्टरीजना प्रोटेक्ट करतं, आर्टरीजना स्ट्रॉंग करतं. त्याच्यानंतर हिरव्या पालेभाज्यांमध्ये नायट्रेट्स आहेत. सो या नायट्रेट्समुळे आपलं bloodpressure जे आहे ते कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मदत होते. सो किती सोपं आहे आपल्याला, जवळपास पावसाळ्याचे दिवस सोडले तर वर्षभर हिरव्या पालेभाज्या असतात आणि किमान आपण आठवड्यातनं 3दा किंवा 4 वेळा तरी हिरव्या पालेभाज्या आपल्या डाएटमध्ये घेणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या दिवशी पालेभाजी नाही त्या दिवशी भरपूर कोथिंबीर घालून भाजी आमटी करा किंवा त्याची चटणी करा किंवा पुदिन्याची चटणी करा, जेणेकरून कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपामध्ये ग्रीन लीव्ज जे आहेत ते तुमच्या शरीरामध्ये जातील. याला अजून एक चांगला पर्याय आहे की गव्हांकूर खाऊ शकता किंवा काही लोक मोरिंगाची पानं खातात, त्याची पावडर खातात, हे सुद्धा आपण करू शकतो. पण हे नक्की तुम्ही केलं पाहिजे की नाही किंवा हे करताना तुम्हाला काहीही प्रॉब्लेम्स असतील तर मात्र तुम्हाला वैयक्तिक मार्गदर्शनाची गरज आहे. आणि जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जस्ट फॉर हार्टमध्ये आपण एक कार्डियक रिहॅब पॅकेज किंवा एक प्रीमियम सर्व्हिस देतो, जिथे असे रुग्ण ज्यांचं हार्टचं ऑपरेशन झालेलं आहे किंवा त्या हार्टसाठी काही हार्ट डिझिजेसची रिस्क आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, त्यांना 3 ते 6 महिने जस्ट फॉर हार्ट टीम जी आहे ती कन्सल्टेशन प्रोव्हाइड करते, जेणेकरून ही जी रिस्क आहे ती आपण नियंत्रणात आणू शकतो. राईट? सो तुम्ही ह्याबद्दल खाली दिलेल्या नंबरवरती नक्कीच अधिक माहिती मिळवू शकता. तिसरी गोष्ट किंवा तिसरा खाद्यपदार्थ आपल्याला आपल्या रोजच्या आहारात ठेवायचा आहे ते म्हणजे वेगवेगळ्या बेरीज. आता बेरीज म्हणजे अगदी लगेच ब्लूबेरीज असं काही नाही, म्हणजे आपल्याला इम्पोर्टेड गोष्टी घेतल्या पाहिजेत असं काही नाही, तर आपल्या इथे तुतीच्या बेरीज मिळतात किंवा बोरं मिळतात किंवा स्ट्रॉबेरीज मिळतात. सो ह्यापैकी कुठल्या ना कुठल्या तरी सीझनल बेरीज ज्या आपल्याला आवश्यक, ज्या आपल्याला मिळू शकतात त्या आपल्या रोजच्या आहारात असणं आवश्यक आहे. त्याच्यातनं आपल्याला भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स मिळतात आणि हे जे अँटीऑक्सिडंट असतात हे heartdisease प्रिव्हेंट करण्याचं खूप महत्त्वाचं काम करतात. प्लस ह्या बेरीजमधनं मिळणारे जे न्यूट्रियंट्स आहेत ते इन्फ्लमेशन कमी करतात, ज्याच्यामुळे हार्ट डिझीजची रिस्कसुद्धा कमी होऊ शकते. चौथा खाद्यपदार्थ आपल्याला घेणं आवश्यक आहे तो म्हणजे अगदी रोज नाही पण आठवड्यातनं किमान 2दा, तो म्हणजे फिश. सो जे छोट्या आकाराचे किंवा छोट्या साईजचे फिश असतात, जसं ट्युना झालं, सार्डिन्स झालं, हे तुम्ही खाऊ शकत असाल तर नक्की रेग्युलरली खा. अगदीच तुम्ही शाकाहारी आहात आणि तुम्हाला असं वाटतं की मी फिश नाही खाऊ शकत, तर मग तुम्ही फिश ऑइल कॅप्सूल्स किंवा फिश ऑइल्सच्या ज्या सप्लिमेंट्स आहेत त्यासुद्धा नक्की तुम्ही घेऊ शकता. जर का तुम्हाला फॅमिली हिस्ट्री आहे हार्ट डिझीजची, आई-वडिलांना, घरात लहान मोठ्या भावंडांना heartdisease असेल तर तुम्ही नक्की ह्याचा विचार करू शकता. यासाठी हवं असेल की हे सप्लिमेंट कोणतं घ्यायचं, कधी घ्यायचं, किती वेळा घ्यायचं, त्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधून अधिक माहिती नक्की त्याबद्दल घेऊ शकता.
पाचवी गोष्ट जी आपल्याला आपल्या रुटीनमध्ये ठेवणं आवश्यक आहे ती म्हणजे dark chocolate. Yes, dark chocolate आपल्या हार्टसाठी अत्यंत उपयोगी आहे, कारण की परत त्याच्यातनं जे अँटीऑक्सिडंट्स मिळतात ते आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी उपयोगी असतात. सो डार्क चॉकलेट घेताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याचा शुगर कंटेंट किती आहे. नाही तर काय होईल की गोड चॉकलेट जे आपल्याला बाजारात मिळतं ते आपण घेतलं तर वजन वाढायला लागेल, शुगरसुद्धा वाढेल आणि तुम्ही म्हणाल की दिव्या तू असं कसं सांगितलंस की हार्टसाठी डार्क चॉकलेट चांगलं आहे. सो त्याच्यासाठी it comes with some precautions की डार्क चॉकलेट खायचं असेल तर त्याच्यामध्ये कमीत कमी साखर असणं आवश्यक आहे. मग ते तुम्ही ड्रिंकिंग चॉकलेटच्या फॉर्मॅटमध्ये घेऊ शकता किंवा फक्त थोडंसं स्ट्रॉंग असं चॉकलेट तुम्हाला आवडत असेल तर त्या फॉर्मॅटमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सहावी गोष्ट जी आपल्याला आपल्या रोजच्या आहारामध्ये ठेवायची आहे ती म्हणजे वेगवेगळ्या तेलबिया किंवा सीड्स. आपल्या चॅनेलवरती तुम्हाला खूप माहिती मिळेल चिया सीड्स, फ्लॅक्स सीड्स आणि ह्या कशा खायच्या, कधी खायच्या. पण ह्या सीड्स खरंच आपल्या हार्टसाठी खूप चांगल्या आहेत, कारण त्याच्यामधनं जे फायबर मिळतं, त्याच्यातनं जे ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स मिळतं ते आपल्या हार्टसाठी अत्यंत उपयुक्त आहे. राईट? सो जर का आपण फिश खाऊ शकत नसू तर ॲटलिस्ट ह्या ज्या सीड्स आहेत ह्या आपल्या रोजच्या रुटीनमध्ये असणं आवश्यक आहे. याची तुम्ही चटणी करू शकता, म्हणजे जसं कारळ, जवस यांची चटणी करू शकतो, त्याच्यात लसूण घालू शकतो जो आपल्या हार्टसाठी चांगला आहे, राईट? किंवा मग त्याची पूड करून भाजी आमटीमध्ये, ग्रेव्हीमध्ये घालून ती तुम्ही घेऊ शकता. किंवा सगळ्यात बेस्ट म्हणजे सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी या सीड्स रात्री पाण्यात भिजवून ठेवायच्या आणि उपाशी पोटी घ्यायच्या, जेणेकरून त्याचं जे ॲब्झॉर्प्शन आहे ते आपल्या पोटामध्ये एकदम छान प्रकारे होईल. या होत्या 6 असे फूड आयटम्स जे आपल्या हार्टसाठी अत्यंत आवश्यक आहेत. आणि सातवा फूड आयटम जो मे बी तुम्हाला फार महत्त्वाचा वाटणार नाही, पण खरंच इम्पॉर्टंट आहे, त्याला इथं नमूद करणं, त्याशिवाय ही सगळी माहिती जी आहे ती पूर्ण नाही होणार, ती म्हणजे होल ग्रेन्स. ओके, आता होल ग्रेन म्हणजे कुठेही रिफाईंड फ्लावर म्हणजे मैदा नसावा किंवा प्रोसेस केलेले फूड्स नसावेत, पण आपलं दलिया झालं, गहू किंवा ज्वारी, बाजरी, ब्राऊन राईस, हाचडीचा तांदूळ, ओट्स ह्यासारख्या गोष्टींमध्ये फायबर भरपूर असतो, राईट? त्या फायबरच्या बरोबरच काही मिनरल्स पण येतात जे आपलं मेटाबॉलिझम नीट ठेवायला, हार्ट हेल्थ नीट ठेवायला मदत करतं, राईट? सो न विसरता वरच्या सगळ्या गोष्टी तर आपल्या रोजच्या आहारात ठेवायच्याच आहेत, पण त्याबरोबर आपल्या रोजच्या आहारामध्ये रिफाईंड फ्लावर नाही आहे ना आणि आपण होल ग्रेन्स घेतोय ना, हे पाहणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. जर का तुम्ही हे नसाल करत तर नक्की करा. आणि मी जसं सुरुवातीलाही म्हटलं होतं तसं की ही जी माहिती आहे ती नक्की अशा लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांना हार्ट डिझीजची रिस्क आहे किंवा त्यांचं कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यांना आता त्याच्यातनं बाहेर यायचं आहे, परत त्यांचं आरोग्य पूर्ववत करायचं आहे, तर नक्की या छोट्या छोट्या स्टेप्स ज्या आहेत त्या त्यांना मदत करतील. याशिवाय तुम्हाला कुठलीही माहिती हवी असेल, जस्ट फॉर हार्टचं कार्डियाक रिहॅब प्रोग्राम काय आहे तर त्यासाठी जाणून घ्यायचं असेल तर खालती दिलेल्या नंबरवरती नक्की आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.